पुण्यातील द बॉक्स या कला सादरीकरण संकुलाचे सर्वेसर्वा, जे कायमच आउट ऑफ बॉक्स विचार करत आले आहेत, असे Pradeep Vaidya.
असं व्हायला लागलं की आता मला जागा स्वतःची पाहिजे. मग मी शोधायला लागलो आणि मग ती अशी पाहिजे की जिथे आजूबाजूला कोणी राहत नाही, पॉवर सप्लाय व्यवस्थित आहे, काहीतरी असं.
चांगला पाहिजे.
मग ती मी इंडस्ट्रीयल एरियामध्ये म्हणून मी ई लॅब स्टुडिओ या नावाने पहिल्यांदा जागा अशी हे केली आणि त्याच्यामध्ये सोलो करणारी जी मंडळी होती त्यांना 30-40 लोक यायचे प्रयोगाला.
हां.
तर म्हटलं ठीक आहे, 40 लोकांना नाटक दाखवता येईल अशी जागा आपण बघू. पण मला भरतनाट्य मंदिरमध्ये जसं नाटक करता येतं त्या मॅग्निट्यूडचं, त्या त्या आकाराचं नाटक मला जर करायचं झालं तर माझ्याकडे जागाच नाही. पृथ्वी Theatre असेल, NCPA असेल किंवा दिल्लीला कमानी असेल किंवा NSDची काही थिएटर्स आहेत ती असतील, कलकत्त्याला सायंटिफिक सोसायटी असेल, अशा कुठे कुठे जायचो, त्रिशूरला जायचो, भोपाळला जायचो, ह्या प्रत्येक ठिकाणी ब्लॅक बॉक्स या संकल्पनेतली नाट्यगृह आहेत. आणि पुण्यामध्ये इतक्या प्रमाणात नाटक होतं पण ब्लॅक बॉक्स नाही. तर ते डोक्यात होतं की आपण ब्लॅक बॉक्स करूया. तर ते तेवढंच न करता एक नाटक झकास करता येईल अशा पद्धतीचा ब्लॅक बॉक्स आपण करायचा.
सो हे जे ह्याला लेवल म्हणतात आणि हे सगळा जो स्ट्रक्चर आहे ऑडियन्स सेटअपचा, हा सगळा स्ट्रक्चर तो या अशा पद्धतीने असेंबल केला जातो. गाण्यांच्या कार्यक्रमांसाठी वगैरे हे असे लेवल्स लागतात. हा असाच डिसमेंटल करता येतो की असा स्टॉप बाहेर निघतो, हे असेच डिसमेंटल होतात, खिळे निघतात आणि सगळं फोल्ड होऊन एका बाहेरच्या सेटिंगच्या रूममध्ये जातं.
हां, माझं नाव हेमा गाडगीळ आणि मी इथे बॉक्सला अनेकदा येते. याचं कारण असं की इथे जरा वेगळ्या तऱ्हेचे नाटकं बघायला मिळतात, की जी मला जास्ती आवडतात आणि त्याच्यामध्ये काहीतरी नवा विचार असतो.
बेस बंद झाल्यानंतर त्या साईजचं Theatre ह्या भागात कुठे नाही, म्हणून मी 51 बाय 27 आकाराचा अजून एक ब्लॅक बॉक्स केला, 14 फूट हाईट असलेला. म्हणजे तिथे सुदर्शन किंवा बेसमध्ये जी व्हायची नाटकं ती त्या पद्धतीने तिथे परत सादर होऊ शकतील.
होऊ शकतो.
कलाकारांसमोरचा हा पर्यायच गेला असं होणार नाही, म्हणून ते एक केलं.
अशा कार्यक्रमांसाठी, नाट्यवाचन, काव्यवाचन, स्टँडअप कॉमेडीसाठी हा rangmanch उत्तम आहे.
मस्त मांडी घालून बसता येतं आणि कुठल्याही कार्यक्रमाचा पुरेपूर आस्वाद घेता येतो.
अगदी. आणि ही जी वाढती रचना आहे ना, त्यामुळे कार्यक्रम बघताना प्रेक्षकांना कोणताही अडथळा येत नाही.
ही अशी युनिक बेंचची व्यवस्था कुठे फारशी बघायला मिळत नाही आणि त्यामुळे मजाही येते.
नमस्कार, मी रमा जोशी. मी द बॉक्समध्ये अगदी मला जसं जसं जमतं तसं अगदी Make it a point तिथे येते मी. मला इथे नाटक बघायला खूप आवडतं कारण ते इंटिमेट Theatre आहे. म्हणजे पृथ्वीपेक्षा ह्याची मला फ्लेक्झिबिलिटी जास्त आवडली. प्रदीपचं एक नाटक बघितलं होतं काजव्यांचं, तेव्हा त्यांनी सिटिंग अरेंजमेंट पण ते बदलली होती. तर मला ह्या सिटिंग अरेंजमेंटचं फार कौतुक वाटलेलं आहे. त्याप्रमाणे लाईट्स चेंज होतात, असं बऱ्याच गोष्टी फ्लेक्झिबिलिटीच्या दृष्टिकोनातून मला आवडतात. आणि मेन म्हणजे इंटिमेट Theatre असल्यामुळे नाटक बघताना ते जास्त एन्जॉय होतं.
आणि सध्या सगळ्यांसाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पॉडकास्टसाठी जागा.
So this space is mini. मिनीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम करता येतात. म्हणजे स्टँडअप कॉमेडी इथे खूप जास्ती प्रमाणात होते, 50 प्रेक्षक इथे बसू शकतात. शिवाय नाट्यवाचन, काव्यवाचन पण इथे होतं. रिहर्सल स्पेस तरी आहेच आहे. त्याशिवाय इथे पॉडकास्ट शूट, फोटोशूट वगैरे पण होतं. त्याशिवाय आम्ही इथे नो माईक मेहफिल्स पण केलेल्या, because the space is so intimate की तुम्हाला माईकची आवश्यकताच लागत नाही आणि ती मजा क्लासिकल म्युझिकची जी ॲक्च्युअल नॅचरल साऊंडमधली जी मजा आहे ती आपल्याला इथे घेता येते.
आता आपल्याला डॉक्युमेंटरीज असतात हेच माहिती नाही.
हं.
म्हणजे ते ऑस्करमुळे माहिती आहे की ऑस्कर एक बक्षीस असतं, पण किती बनतात, किती काय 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 तयार करून लोक विषय समोर आणत असतात.
हं. हं. होय.
तेव्हापासून माझ्या डोक्यात हे आहे की तिकीट काढून डॉक्युमेंटरी बघितली पाहिजे लोकांनी.
नमस्कार, मी दिव्यजा कल्याणकर आणि हा माझा सेकंड टाइम आहे जेव्हा मी द बॉक्सला इथं एखादा इव्हेंट अटेंड करायला आली आहे. याआधी मी एक Film फेस्टिवल अटेंड केला होता आणि त्याचीसुद्धा मॅनेजमेंट, इथलं फूड आणि सर्वच जशा प्रकारे मेसेज डिलिव्हर केला जातो ते सर्व खूप चांगली अरेंजमेंट होती. तर मला इथला एक्सपिरियन्स खूप जास्त आवडला.